स्वामी समर्थ. मित्रांनो, swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या घराची प्रगती कशी करून घ्यावी, उद्या रथसप्तमीला घरी कोणती वस्तू आणावी आणि ही वस्तू आणल्यास आपल्या घराची झपाट्याने प्रगती होते, ती वस्तू कोणती, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच संपूर्ण बघा. बघा, उद्या रथसप्तमी हा दिवस सूर्यनारायणाची पूजा, आराधना, सेवा करण्याचा दिवस. बऱ्याच घरी उद्या सूर्यनारायणाची पूजा केली जाते. सूर्यनारायणाचा जन्मदिवस आहे, त्या कारणाने सूर्यनारायणासाठी गोडधोड जेवणाचा पण नैवेद्य दाखवला जातो. उद्या जन्मदिवस असल्या कारणाने सूर्यनमस्कार करणे, 12 सूर्यांची नावे घेते, सूर्यांना अर्घ्य देणे, ह्या बऱ्याच गोष्टी आपण आपल्या घरात करत असतो. पण त्याचबरोबर आपल्याला हाही एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला अशी एक वस्तू आणायची आहे. बघा, ही वस्तू अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्यासाठी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्याला प्रत्येक कामात यश प्रदान करून देणारी अशी ही एक वस्तू आहे. ही वस्तू अत्यंत सूर्यनारायणाला प्रिय आहे आणि म्हणूनच तर आपल्याला रथसप्तमीला घरी घेऊन यायची आहे ही एक वस्तू. यामुळे काय होईल, आपल्या कुटुंबाची झपाट्याने प्रगती होईल आणि प्रत्येक कामात हे आपल्याला यश मिळेल. कारण आपण कष्ट खूप करत असतो, आपण मेहनत खूप घेतो, पण कधीकधी आपल्याला नशिबाची साथसुद्धा नशीब साथ देत नाही आणि त्यामुळे आपण कुठेतरी हारतो, कुठेतरी आपली प्रगती खुंटते आणि आपल्याला जे काही विजय प्राप्त व्हायचा, मग तुमचा नोकरीविषयी असो, व्यवसायाविषयी असो किंवा तुमची शेती असली तरीही आपल्याला शेतीत उत्पन्न जास्त न होणं, अशा बऱ्याच समस्या आपल्याकडे असतात. आणि या सर्व समस्यांचे निवारण करण्यासाठी रथसप्तमी हा सूर्यनारायणाचा दिवस, ही तिथी सूर्यनारायणाला समर्पित. यामुळे या दिवशी सूर्यनारायणाला आवडणारी वस्तू जर आपल्या घरात एक वर्षभर म्हणजे घरात कायम राहिली तर आपल्या वर्षभर ही वस्तू टिकली आणि ती वस्तू जशाला तशी राहिली, तिला काही नाही झालं तर ठीकच आहे, ती आपल्या घरात कायम राहील. पण ती जर खराब झाली तर पुढच्या रथसप्तमीला पुन्हा आपण तीच वस्तू तशीच दुसरी आणायची असते. आता त्या वस्तूबाबत बघायचं झालं तर ही वस्तू आपल्याला मार्केटमध्ये कुठेही सहजरित्या मिळून जाईल. जिथे देवाचे धार्मिक चित्र वगैरे, प्राण्यांचे चित्र वगैरे मिळतात, तेथे ही वस्तू आपल्याला तो फोटो, तो चित्र आणायचं आहे. ते एका प्राण्याचं चित्र आहे. तो प्राणी सर्वांनाच आवडणारा आहे. तो प्राणी रथाला जुंपला जातो. मग सूर्यनारायणाच्या रथाला उद्या 7 घोड्यावर स्वार होऊन सूर्यनारायण येत असतात, कारण 7 घोड्याचा, पांढऱ्या 7 घोड्याचा रथ असलेल्या रथातून सूर्यनारायण पृथ्वीतलावर सर्वकडे जगात भ्रमण करत असतात. म्हणून 7 घोड्याचा असा हा फोटो किंवा चित्र आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे उद्या. आणि हे चित्र आपल्याला घरात आणल्याच्या नंतर ज्या वेळेला आपण ते चित्र घरात आणत आहोत, पळत्या घोड्याचं चित्र आपल्याला आणायचं आहे आणि तेही 2 किंवा अनेक घोडे, फक्त एकटा घोडा कधीही एकट्या घोड्याचे चित्र घरात नसू नये. 2 किंवा त्यापेक्षा जास्त घोडे असले विषम संख्येत तर ते घोडे आपल्याला त्या घोड्याचं तसं चित्र आपल्या घरात आणायचं आहे. मग 7 घोडे असले तर अतिउत्तम, 2-3 घोडे असले तरी चालतील, 5, 9 अशा घोड्याचं पळत असलेला, धावत असलेल्या घोड्यांचा फोटो आपल्याला घेऊन यायचं आहे. पण एक विशेष महत्त्वाची गोष्ट, घरात फोटो घेऊन येताना तो घोडा आपल्या घरात येत आहे असं त्या फोटोचं तोंड करून येताना आपल्याला तो फोटो घरात घेऊन यायचा. आणल्याच्या नंतर तो फोटो आपल्याला पूर्व किंवा पश्चिम दिशेला लावायचा आहे आणि त्यात पण त्या घोड्याचं तोंड हे उत्तर दिशेलाच राहिलं पाहिजे, असाच तो फोटो आपल्याला पूर्व किंवा पश्चिम भिंतीवर लावायचा आहे. आता तो फोटो लावताना आपल्याला काही आता तो फोटो लावायचा असा लावा की तो आपल्या नेहमी नजरेसमोर आला पाहिजे. आता तुम्ही जर खूप उंच लावसाल तो फोटो त्या भिंतीला तर आपली नजर ही वरपर्यंत आपण नेहमी बघत नाही आणि ज्यावेळेला आपण समोरासमोर त्या भिंतीकडून जाताना येताना सारखी ती जर आपल्याला धावत्या घोड्याचा फोटो आपल्या नजरेत येत असेल ना, तर आपली उत्तरोत्तर ही प्रगती होत असते. आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती झपाट्याने बाहेर पडत असते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. आणि ज्या वेळेला सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात निर्माण होते त्यावेळेला आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतो. असं म्हणतो की आपण जिथे हात घालेल, ज्या पाण्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टीसाठी आपण, ज्या कार्यासाठी आपण आपले हात पुढे करेल ते कार्य हे पूर्ण होत असतं. म्हणून स्वामी भक्तांनो किंवा कोणीही जो कोणी हा व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी उद्या रथसप्तमीला घरी घेऊन या ही एक वस्तू. कुटुंबाची होईल झपाट्याने प्रगती, प्रत्येक कामात यश मिळेल अशी ही एक वस्तू. बघा, घोडा म्हणजे सर्व देवी देवतांना सुद्धा आवडणारा आहे आणि तो जो धावत असेल तर आपलंसुद्धा नशीब असं पळायला लागेल. आपल्या नशिबातल्यासुद्धा जिथे आपलं नशीब थांबलेले असेल, कोणत्या कारणाने आपण तिथं अडलेलं असतील काही कामे, तर ते पूर्ण व्हायला लागतील.
आणि अशा प्रकारे रथसप्तमीच्या दिवशी हा धावत्या घोड्याचा फोटो आणून आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून पश्चिम किंवा पूर्वेकडील भिंतीवर लावायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर व्हिडिओमधील काही आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या मित्रमंडळी, तुमचे शेजारी पाजारी, ज्या लोकांचं कल्याण आपल्याला सर्वच लोकांचं कल्याण करावं असं ज्यावेळेला भावना येते ना, त्यावेळेला आपलं कल्याण हे देव करत असतं. आपल्या पाठीवर त्याचा हात राहत असतो आणि आशीर्वाद ते आपल्याला देत असतं. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन सेवेच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.